गुरुवर्य लक्ष्मणराव इनामदार जिहे कटापूर उपसा सिंचन योजना माण तालुक्यातील आंधळी धरणामध्ये पाणीपूजनासाठी भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी येणाऱ्या एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता येणार आहेत. आंधळी धरणातील पाणीसाठा व तयारीचा आढावा घेण्यासाठी माणदेश न्यूजचे दहिवडी प्रतिनिधी अतुल खरात व माणदेश न्यूजची टीम आंधळी धरणावर गेली असता आंधळी धरणाची तयारी कशी काय झाली आहे पाहूया विस्तृतपणे. आंधळी धरणातील एकोणीस फेब्रुवारीचा जलपूजनाचा कार्यक्रम सुद्धा आपल्या माणदेश न्यूजची टीम लाईव्ह दाखवणार आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
अ, अतुलजी, आता आपण उभा आहे आंधळी धरणाच्या सांडव्यावरती, जिथून पाण्याचा विड्रॉल होणार असतो. मित्रांनो, मित्रांना आपल्या बघणाऱ्यांना आता जरी पाणी दिसत नसलं तरी कॅमेरामॅन दाखवू शकतात. तिकडं आंधळी धरण पन्नास टक्के भरलेलं आहे आणि हे भरल्यानंतर ज्यावेळेस का पाणी खाली सोडलं जाईल त्यावेळेस हे दिसणार आहे. परंतु तिकडे जे काय बांधकाम चाललंय हे कशाचं बांधकाम आहे, काय कल्पना?
ती बांधकाम आहे तिथं हेलिपॅड बनणार आहे. एक चार हेलिपॅड तिथं बनणार आहेत आणि ती हेलिपॅड डायरेक्ट तिथं येऊन थांबणार आहेत आणि त्या माध्यमातून इकडं बघा, इथं रस्ता करायचा चाललेला आहे.
हा ओके, मतलब माननीय मोदीजी तिथं उतरल्यानंतर आणि पुढच्या गाड्या मग कुठनं गाडी येणार का चालत येणार आहेत ते?
हा हा हेलिपॅड तिथं गेलेला आहे. नाही, इथून ते हेलिपॅडला उतरलं की ते स्वतः इथून चालत असं येणार आहे.
हा
आणि तिथं जलकुंड दिसतोय तुम्हाला, ते मिक्सर उभा आहे.
ओके ओके मगाशी जो आपण किंवा पुढे दाखवणार आहे व्हिडिओमध्ये तो जलकुंड.
हा तिथं, हा त्या माध्यमात. आणि बाकीच्यांसाठी आहे की नाही तिथं आहे ते डंपर तुम्हाला ते दिसतात, मिक्सर राहिलेला पिवळा कलर, तिथून असं रस्त्याला मेन दहिवडी रोडला जोडलेला आणि असं करून समोर येऊन ही जेसीबी समोर आहे आपल्या, त्या माध्यमातून इकडं आतमध्ये गाडी येणार आहे.
हा हा
तिथं फक्त ठराविकच माणसं आहेत, त्यांना पास दिला जाणार आहे.
हा
म्हणजे जी पास धारक आहेत त्यांनाच फक्त तिथं एंट्री आहे, इतर कोणाला एंट्री नाही.
ओके, म्हणजे माननीय पंतप्रधान म्हटलं तर देशाचं नेतृत्व आहे, सुरक्षेचे प्रश्न अनेक आहेत, त्यानुसार सर्व बंदोबस्त असणार आहे.
हो हो आणि येस हा
तर चला तर आता आपण अजून पण ज्या काय काय गोष्टी आहेत ते दाखवणार आहेत मित्रांनो व्हिडिओ.
Reporting live reporting.